जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या रयत शिक्षण संस्थेसंदर्भात शिक्षक भरती जाहिरात आली आहे आणि ही जी जाहिरात आहे तर ही जाहिरात बघा दुसऱ्यांदा सध्या प्रकाशित झाली आहे आणि इथं तुम्हाला एक संधी सध्या बघा अवेलेबल झाली. तर नेमकं ह्या जाहिरातीमध्ये कोणकोणत्या पदासाठी बघा अर्ज तुम्ही करू शकता, तर ह्या ठिकाणी आपण अर्ज देखील ह्या ठिकाणी बघा बघूया. तर इथं बघा जे काही पोस्ट आहे तर त्या पोस्ट इथं तुम्ही बघू शकता. तर सब्जेक्ट आहे आणि टोटल जे पोस्ट आहे तर ते सी एस बी पोस्ट म्हणून इथं आहे आणि सर्व बघा ओपन टू ऑल आहे. तर इथं मराठीसाठी दोन वॅकन्सी आहे, इंग्लिशसाठी दोन वॅकन्सी आहे, फिजिक्स संदर्भात पंधरा वॅकन्सी आहे, केमिस्ट्री संदर्भात पंधरा वॅकन्सी आहे, सायकोलॉजी संदर्भात दोन वॅकन्सी आहे, झुलॉजी बघा वीस वॅकन्सी आहे, त्यानंतर स्टॅटिस्टिक असेल चार वॅकन्सी आहे, मॅथमॅटिक्स असेल एक वॅकन्सी, बॉटनी संदर्भात वीस वॅकन्सी आहे, त्यानंतर बघा कॉमर्स संदर्भात पाच वॅकन्सी आहे. पुढे बघा अजून ह्या ठिकाणी इलेक्ट्रॉनिक्सचे आठ वॅकन्सी आणि सोशोलॉजीची एक वॅकन्सी, अशा एकूण बघा नाईंटी फाय वॅकन्सी सध्या रयत शिक्षण संस्थेमध्ये सध्या आलेले आहे. तर ह्या संदर्भात तुम्ही अर्ज वगैरे असेल तर तो अर्ज कसा करू शकतात आणि प्रोसेस कशी असणार आहे तर त्या संदर्भात बघा संपूर्ण इथं डिटेल्सही देण्यात आलेली आहे. तर ह्या डिटेल्समधलं महत्त्वाचं आपण ह्या ठिकाणी तुम्हाला मी खाली दाखवतो. तर इथं बघा एकूण जे काही पोस्ट असेल तर त्या पोस्ट म्हणजे किती असणार आहे, तर बघा टोटल पंच्याण्णव ज्या पद आहे तर त्या पदासाठी तुम्हाला सहाय्यक प्राध्यापक हे जे पद आहे सध्या रयत शिक्षण संस्थेअंतर्गत तर एकूण पंच्याण्णव पदासाठी ही जाहिरात आहे. आणि हे सध्या बघा पद असेल तर त्या पात्र उमेदवारांनी मुलाखतीद्वारे सध्या बघा आयोजित करण्यात आलेला आहे. जी काही प्रक्रिया असणार आहे निवड प्रक्रिया तर ती मुलाखतीद्वारे सध्या असणार आहे. आणि पात्र जे इच्छुक उमेदवार असेल तर त्यांनी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सध्या बघा उपस्थित राहायचं आहे. तर उपस्थितीचं जे ठिकाण असणार आहे ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवतो. तर इथं बघा टोटल जे सध्या आपल्याला सांगितल्याप्रमाणे पंच्याण्णव पदं आहे सहाय्यक प्राध्यापकाची. शैक्षणिक जी पात्रता असेल तर ती पदाच्या आवश्यकतेनुसार असणार आहे. त्याच्यासाठी जी मूळ जाहिरात आहे आपण वरती जी तुम्हाला दाखवली तर ती सध्या बघा एकदा बघून घ्यायची. ती जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनलवर देखील तुम्हाला पोस्ट करतो, तेथे जाऊन सविस्तर ती जाहिरात वाचून घ्या. नोकरीचं ठिकाण बघा सातारा असणार आहे. अर्ज शुल्क मात्र या ठिकाणी शंभर रुपये असणार आहे, बरोबर. वयोमर्यादा जी आहे तर ती चाळीस वर्ष इथं ठेवण्यात आलं आहे आणि संपूर्ण जी प्रक्रिया असेल तर ती इंटरव्ह्यूद्वारे सध्या बघा निवड प्रक्रिया होणार आहे. तर इथं बघा निवड प्रक्रिया जी आहे तर ती मुलाखतीद्वारे होणार आहे. इंटरव्ह्यू सध्या घेणार आहे. मुलाखत कुठे होणार तर मुलाखतीचा पत्ता जो आहे तर बघा या ठिकाणी देण्यात आला आहे S M Joshi college, Hadapsar, Pune. तर पुणे ह्या ठिकाणी सध्या मुलाखत ठेवण्यात आले. मुलाखत कधी असणार आहे तर सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सध्या मुलाखत असणार आहे. त्याच्यासाठी जे अधिकृत या ठिकाणी रयत शिक्षण संस्था डॉट एज्युकेशन हे ऑफिशियल वेबसाईट आहे तर त्याच्यावर देखील तुम्ही डिटेल्स बघा बघू शकता. तर सध्या हे एक महत्त्वाचं या ठिकाणी सध्या जी जाहिरात आली आहे तर ती जाहिरात सध्या आपल्याला इथे पाहायला मिळते. जवळपास जे पदं आहे तर ती पदं पंच्याण्णव पदं आहे. तर तुमची पात्रता असेल ह्या संदर्भात तर तुम्ही नक्कीच बघा इंटरव्ह्यू संदर्भात जे आहे तर पुणे ह्या ठिकाणी तुम्ही जाऊ शकतात. पुन्हा एकदा जे काही विषय असेल तर ते विषय इथं बघा बघून घ्या. आणि हे सर्व जे विषय आहे तर ते ग्रँटेबल बघा पोस्ट आहे आणि ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता ग्रँटेबल पोस्ट. तर मराठीसाठी दोन असेल, इंग्लिश आहे, फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, फाय सायकोलॉजी आहे, झुलॉजी आहे, पुढं पुढचे बघा पोस्ट आहे बघा इथे झुलॉजी बघितलं आपण वीस पोस्ट, स्टॅटिस्टिक चार पोस्ट, मॅथमॅटिक्स एक, बॉटनी संदर्भात बघा वीस पोस्ट आहे. आता ह्या संदर्भात तुमची जर क्वालिफिकेशन असेल त्या पद्धतीने तुम्ही इंटरव्ह्यूसाठी संबंधित त्या ठिकाणी जाऊ शकता. कॉमर्स असेल पाच पोस्ट आहे, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स आठ पोस्ट आहे, बरोबर, सोशोलॉजीचे एक, असे हे पंच्याण्णव पोस्टसाठी सध्या बघा इंटरव्ह्यू सध्या ठेवण्यात आली आहे. तर इंटरव्ह्यूला सध्या तुम्ही जाऊ शकता. तर हे महत्त्वाचं सध्या बघा जी काही जाहिरात आहे तर ही प्युअर म्हणजे इथं बघा टेम्पररी जी काही बेसिक म्हणजे कंत्राटी स्वरूपात सध्या ह्या ठिकाणी पदही भरण्यात आलं आहे. तर ही महत्त्वाची सध्या रयत शिक्षण संस्थेसंदर्भात जाहिरात होती. तर ही संपूर्ण जाहिरात तुम्हाला पंच्याण्णव पदासंदर्भात आणि हे संपूर्ण जे काही डिटेल्स देण्यात आलं आहे ह्याच्यामधल्या संपूर्ण तुम्हाला कोणती डॉक्युमेंट असेल किंवा काय असेल तर हे संपूर्ण बघा डिटेल्स इथं देण्यात आली आहे. तर ही डिटेल्स जाहिरात तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तेथे जाऊन जॉईन व्हा, तेथे तुम्हाला संपूर्ण इथे लिस्ट मिळून जाईल मिळून जाईल. तर ज्यांना अर्ज करायचा असेल तर ते इथं अर्ज करू शकतात आणि जी इंटरव्ह्यू असणार आहे तर ती इंटरव्ह्यूसाठी तुम्ही जे ह्या ठिकाणी सात ऑक्टोंबरला पुण्याला जाऊ शकतात. तर ही एक महत्त्वाची अपडेट होती. अपडेट आवडली असेल लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वाचे अपडेट वेळोवेळी सध्या मिळत जाईल. तर भेटू आपण एखाद्या महत्त्वाच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.